बाप्पांचं आगमन होणार आहे, पूजेची तयारी करायची आहे, मोदक अजून तयार नाही आहेत, पाहुणे येत आहेत, त्यांचं चहा पाण्याचं बघायचं आहे. आता एवढ्या सर्व घाई गडबडीमध्ये गोंधळामध्ये आपल्याला पण तयार व्हायचं आहे. तर आपण फक्त पाच मिनिटात makeup कसा करायचा, कसं तयार व्हायचं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, माझं नाव आहे अध्या. Friends, आजचा हा makeup आपण फक्त पाच प्रोडक्ट वापरून आणि तेही पाच मिनिटात करणार आहोत. आणि मी जे या makeup साठी प्रोडक्ट वापरणार आहे ना ते सर्वांकडे अवेलेबल असतील असेच प्रोडक्ट मी आजच्या makeup साठी यूज करणार आहे. जरी तुमच्याकडे हे प्रोडक्ट अवेलेबल नसले तरी तुम्ही हे प्रोडक्ट कोणत्याही नॉवेल्टीमध्ये, कोणत्याही स्टोअरमध्ये जाऊन खरेदी करू शकता. ठीक आहे. प्रोडक्ट जरी कमी असले आणि हा makeup जरी सिम्पल असला तरी हा makeup खूप सुंदर असणार आहे. तर आज आपण फक्त पाच प्रोडक्ट वापरून आजचा हा makeup करणार आहोत. ठीक आहे Friends, दहा मिनिटात गौरी गणपतीच्या दिवशी कसं तयार व्हावं यावर मी ही डिटेल व्हिडिओ केली आहे. यामध्ये तुम्हाला मी अशा पाच टिप्स सांगितल्या आहेत जेणेकरून तुम्ही फक्त दहा मिनिटात गौरी गणपतीच्या दिवशी तयार व्हाल. ठीक आहे, पण आजचा जो विषय आहे तो म्हणजेच की पाच मिनिटात आपण कमी प्रोडक्ट वापरून makeup कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, जास्त मी वेळ तुमचा घेणार नाही आणि लगेच आपण व्हिडिओ सुरू करूयात. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So let's begin. Friends, घरामध्ये गौरी गणपती म्हटलं ना तर खूप गोंधळ चालू असतो. आपली खूप आपण कामं करत असतो, किचनमध्ये आपण स्वयंपाक करत असतो, नैवेद्य बनवत असतो मोदकांचा. अशा वेळी आपण अंघोळ धुवून जरी ही सर्व कामं करत असलो किंवा आपण स्किन केअर करून जरी ही कामं करत असलो तरी पण आहे ना, आपण जेव्हा किचनमध्ये जातो ना ते फोडणीचं जे तेल असतं ना ते आपल्या चेहऱ्यावर उडतं. ठीक आहे, त्यासोबत आपण इतकी कामात बिझी असतो, इतका गोंधळ चालू असतो की आपल्याला प्रचंड घाम येतो. ठीक आहे, त्यामुळे आपला जो चेहरा आहे ना तो खूप घाण होतो किंवा डर्टी होतो. त्यामुळे तुम्हाला makeup करायला तुम्ही जेव्हा घ्याल, तुम्ही जेव्हा तयार व्हायला सुरुवात कराल त्याआधी तुम्हाला तुमचा जो चेहरा आहे ना तो फेसवॉशने एकदा नक्की स्वच्छ करायचा आहे. हे करायला अजिबात विसरायचं नाही आहे. ठीक आहे, घाणेरड्या चेहऱ्यावर आपल्याला अजिबातच makeup करायचा नाही आहे. जर तुम्ही घाणेरड्या चेहऱ्यावर makeup केला तर ऑब्वियसली तुमचे जे पोर्स असतात ना ते तिथेच क्लॉग होतात, मग आपल्याला ॲक्ने आणि पिंपल होतात. ठीक आहे, त्यामुळे छान असा चेहरा स्वच्छ करून घ्या. कितीही तुम्ही घाई गडबडीत असला चेहरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर आता makeup करणार आहात तर makeup करण्याआधी तुम्ही तुम्हाला अशी स्टेप बाय स्टेप खूप सारे प्रॉपर स्किन केअर करायला नाही सांगणार. निदान तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला एक छान असा मॉइश्चरायझर तरी लावायचाच आहे. मॉइश्चरायझर लावल्याने स्किन हायड्रेट राहते आणि आपला जो makeup आहे तो छान असा ग्लॉसी दिसतो, makeup ड्राय होत नाही. ठीक आहे, आता मी तुमच्यासोबत इथे समोर बसली आहे, चेहरा स्वच्छ करून घेतला आहे. आता मी मॉइश्चरायझर लावणार आहे. मॉइश्चरायझरसाठी मी इथे सिम्पलचा छान असा हायड्रेटिंग मॉइश्चरायझर आहे हा लावणार आहे. ठीक आहे, तुम्ही जर टीनेजर असाल ना तरी हा मॉइश्चरायझर यूज करा, खूप छान आहे आणि हा लिटरली तुमच्या स्किनला खूप छान हायड्रेट करेल. तर हा मॉइश्चरायझर आपण आज लावणार आहोत. ठीक आहे, थोडासा घेतला आहे आणि व्यवस्थित पूर्ण चेहऱ्याला आपल्याला अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, गळ्याला पण व्यवस्थित अप्लाय करा. मॉइश्चरायझर मी अप्लाय करून घेतला आहे आणि मी थोडंसं लिप बाम लावते, कारण आपण चार पाच मिनटात जो पण makeup करणार आहोत ना तेवढ्या वेळामध्ये आपले जे लिप्स असतात ना ते छानसे सॉफ्ट होतात. ॲट the end friends, आपली जी लिपस्टिक आहे जेव्हा आपण एंडला लिपस्टिक लावतो ती खूप सुंदर लागली जाते. ठीक आहे, तर छान असं तुमच्याकडे जो पण लिप बाम असेल त्यांनी लिप्स जे आहेत ते छान हायड्रेट करून घ्या. Friends, मॉइश्चरायझर लावून स्किन छान अशी हायड्रेट करून घेतली. आता आपल्याला बेस makeup करायचा आहे. ठीक आहे, तर बेस makeup साठी मी ना तुम्हाला छान असे दोन ऑप्शन देणार आहे आणि मला वाटतं मी जे तुम्हाला प्रोडक्ट सजेस्ट करणार आहे ना ते मला वाटतं प्रत्येकाकडे असणारच आहेत, जरी नसले तरी ते तुम्ही इझिली खरेदी करू शकता. ठीक आहे, सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे तो म्हणजेच लॅक्मेचा हा सी सी क्रीम आणि हा तुम्हाला लिटरली कुठेही मिळेल, म्हणजे तुम्ही कोणत्याही कॉस्मेटिकच्या स्टोअरमध्ये गेलात, मेडिकल, इवन तुम्ही मेडिकल स्टोअरमध्ये पण हा घेऊ शकता. आणि तिसरं म्हणजे जे नॉवेल्टी असतात ना तिथेसुद्धा हा जो लॅक्मेचा सी सी क्रीम आहे तो मिळतो. आणि याच्यामध्ये तुम्हाला अठरा ग्रॅमची पण क्वांटिटी मिळते, नऊ ग्रॅमची पण क्वांटिटी मिळते. ठीक आहे, आणि दुसरा माझ्याकडे प्रोडक्ट आहे तो आहे पॉन्ड्सचा हा बी बी क्रीम आणि मला वाटतं पॉन्ड्सचा बी बी क्रीम तर प्रत्येकाकडे असेलच. ठीक आहे, हे जे दोन प्रोडक्ट आहेत ना तुम्हाला इझिली अवेलेबल मिळतील आणि हे जे दोन प्रोडक्ट आहेत ना ते बेस्ट आहेत बेस makeup साठी. तर तुम्ही या दोघांपैकी कोणताही लावू शकता. मी आज जो वापरणार आहे तो आहे लॅक्मेचं सी सी क्रीम. ठीक आहे, ॲज अ बेस makeup साठी मी याची जी कव्हरेज आहे ती मीडियम आहे आणि याची जी कव्हरेज आहे ना ती लाईट आहे. तुम्हाला जशी कव्हरेज पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे फाउंडेशन असेल तर प्लीज तुम्ही फाउंडेशन पण वापरू शकता ॲज अ बेस makeup साठी. ठीक आहे, फाउंडेशन नसेल तर तुम्ही हे दोन प्रोडक्टमधील कोणताही एक प्रोडक्ट वापरू शकता. तर आता आपण बेस makeup करणार आहोत. तर मी छान असं मॉइश्चरायझर लावून स्किन हायड्रेट करून घेतली आहे आणि आता आता आपल्याला थोडासा प्रोडक्ट आता आपल्याला घ्यायचा आहे सी सी क्रीमचा. बघू शकता एवढाच प्रोडक्ट घेतला आहे. आता आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर डॉट करून सी सी क्रीम अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, Friends, आपण कन्सिलर वगैरे काहीच अप्लाय करणार नाही आहोत, त्यामुळे मी थोडंसं माझ्या आयलिडवर जो सी सी क्रीम आहे तो लावून घेते. ठीक आहे, जेणेकरून माझे जी आय डोळ्याच्यावरती पिगमेंटेशन आहे आणि डोळ्याच्या खाली जे डार्क सर्कल आहेत ना ते पण हाईट होतील. ठीक आहे Friends, मी माझ्या डॉट करून पूर्ण चेहऱ्याला सी सी क्रीम अप्लाय करून घेतलं आहे. थोडं मी माझ्या गळ्याला पण अप्लाय करते. ठीक आहे, that's it. आता आपल्याला हातानेच हे ब्लेंड करायचं आहे. सी सी क्रीम जेव्हा तुम्ही लावताय ना, हाताने पण खूप सुंदर ब्लेंड होतो. हाताने ब्लेंड करायला वेळसुद्धा लागत नाही. ठीक आहे, तर आता थोडंसं डॅबिंग मोशनमध्ये अशा प्रकारे आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. Friends, थोडं डोळ्याच्या खाली जे पिगमेंटेशन आहे ना तिथेसुद्धा मी सी सी क्रीम अशा प्रकारे अप्लाय केलेला आहे, जेणेकरून जेवढं पण जे डार्क सर्कल आहेत ना ते सुद्धा छान असे हाईड होतील. ठीक आहे Friends, जेव्हा आपण हाताने सी सी क्रीम ब्लेंड करतो इझिली होतो, अजिबात वेळ लागत नाही. तुम्हाला फक्त I think तीस ते चाळीस सेकंद लागतील ब्लेंड करायला. ठीक आहे, बघू शकता छान असं सी सी क्रीम लावून हातानेच मी ब्लेंड केलेलं आहे आणि सुंदर आपल्याला कव्हरेज मिळाली आहे. आता आपल्याला या सी सी क्रीमला सेट करायचं आहे. जर सी सी क्रीम सेट नाही केलं तर तुम्ही बघू शकता असं हे ग्लॉसी दिसतं. ठीक आहे, आणि थोडंसं चिकट होतं मग चेहरा, त्यामुळे छान असं कॉम्पॅक्ट पावडरने आपण याला सेट करणार आहोत. दुसरा जो प्रोडक्ट आहे तो आहे आपला कॉम्पॅक्ट पावडर. मी इथे मेबलिनचा Fit Me compact powder use करणार आहे. कॉम्पॅक्ट पावडर वापरा तुम्ही, कारण कॉम्पॅक्ट पावडरने अजून तुम्हाला छान अशी कव्हरेज मिळेल आणि तुमचा makeup अजून सुंदर दिसेल. ठीक आहे, तर छान असं आपण डॅबिंग मोशनमध्ये पूर्ण जो सी सी क्रीम आहे तो व्यवस्थित सेट करून घेऊ. ठीक आहे ठीक आहे, मी एका साईडला कॉम्पॅक्ट पावडर लावला आहे आणि तुम्ही आता बेस जो आहे तो बघू शकता छान असा सेट झालेला आहे आणि इकडे बघू शकता कसा ग्लॉसी दिसतो. त्यामुळे कॉ-, छान असा कॉम्पॅक्ट पावडरने जो बेस makeup आहे तो व्यवस्थित सेट करून घ्या. आता मी इकडच्या साईडला पण व्यवस्थित कॉम्पॅक्ट पावडर अशा प्रकारे डॅबिंग मशीनमध्ये छान असं अप्लाय करते आणि सेट करून घेते. ठीक आहे, कॉम्पॅक्ट पावडरने छान असं मी बेस सेट करून घेतलेला आहे. माझा चेहरा तुम्ही बघू शकता इवन दिसतो. डार्क सर्कल जे होते ते पण छान असे हाईड झालेले आहेत. ठीक आहे, आता आपण, अ, फेस makeup करणार आहोत आणि यासाठी माझा तिसरा प्रोडक्ट आहे तो म्हणजेच स्विस ब्युटीचा चिकबू फेस पॅलेट. ठीक आहे, हा फेस पॅलेट आहे, चेहऱ्याचा पॅलेट आहे, पण हा मला असं वाटतं हा वर्सटाईल पॅलेट आहे. हा तुम्ही याने तुम्ही चेहऱ्याचा पण makeup करू शकता आणि तुम्ही याने आयशॅडो पण अप्लाय करू शकता. ठीक आहे, हा मी कित्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला आहे अप्लाय करताना डोळ्यांचा makeup, इवन मी माझ्या फेसचा makeup यानेच करते. ठीक आहे, हा जो पॅलेट आहे तो तुम्हाला ॲमेझॉनवर मिळून जाईल आणि जेव्हा तुम्ही ॲमे-, ॲमेझॉनवरून कोणताही प्रोडक्ट परचेस केला तर तुम्हाला दोन दिवसात डिलिव्हरी त्यांची मिळून जाते. ठीक आहे, तर तुम्ही ॲमेझॉनवरून घेऊ शकता, तीनशे रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला ऑनलाईन नाही घ्यायचं जमलं तर तुम्ही ऑफलाईन किंवा कोणत्याही, अ, जे मे सॉरी कॉस्मेटिकचे जे, जे स्टोअर असतात तिथे जाऊन तुम्ही हा प्रोडक्ट घेऊ शकता, कारण स्विस ब्युटीचे जे प्रोडक्ट असतात ना ते तुम्हाला कोणत्याही स्टोअरमध्ये मिळून जातील. ठीक आहे, तर आपण हा पॅलेट आज यूज करणार आहोत. तर मी आज चेहऱ्याची कॉन्टोरिंग तुम्हाला नाही सांगणार. चेहऱ्याची जर कॉन्टोरिंग करत बसला ना तर त्याला खरंच खूप वेळ लागतो, म्हणून आपण आज ब्लश अप्लाय करणार आहोत. थोडासा चेहऱ्याला, अ, अजून डायमेन्शन मिळेल, थोडासा स्ट्रक्चर मिळेल आणि आपला चेहरा अजून उठून दिसेल. ठीक आहे, तर Friends, मी ब्लश अप्लाय करणार आहे आणि हा पिंक कलर घेतला आहे. एक्स्ट्राचं जे प्रोडक्ट आहे ते काढून टाकणार आणि छान असं चिक्सवर अप्लाय करणार. आणि मी जिथे आपण स्माईल करतो ना, हे जे पॉईंट असतात ना ते आपले वर येतात, तिथे आपल्याला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे Friends, ब्लश अप्लाय केलं, बघू शकता एकदम छान असं स्ट्रक्चर मिळालं आहे. थोडासा माझा चेहरा अजून उठून दिसतो. ठीक आहे, आता आपण थोडासा जो हायलायटर आहे ना तो लावणार आहोत. ठीक आहे, थोडासा चेहऱ्यावर ना ग्लॉसी लुक येण्यासाठी एकदम हलका मी फक्त थोडंसं गालांवरच अप्लाय केलं आहे दोन्ही साईडला. यातला जो हायलायटर आहे ना तो एकदम नॅचरल दिसतो, अजिबात जास्त असं लावल्यासारखं नाही वाटत. तर फक्त मी ब्लश लावला, हायलायटर लावला. आता मी फक्त थोडंसं नाकाला सरळ दाखवण्यासाठी थोडंसं नाकाला हायलायटर लावते. ठीक आहे, ठीक आहे, आणि थोडंसं असं ब्लेंड करून घेते. That's it. मी फक्त गालांना हायलायटर लावला आहे, नाकाला लावला आहे, दुसरीकडे कुठेच नाही लावलं. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही चेहऱ्याचा makeup करू शकता. अगदी एक मिनटं लागेल तुम्हाला करायला. ठीक आहे, आता थोडंसं मी काय करणार आहे, हा जो पिंक कलर आहे ना तो मी फक्त फिंगरला घेणार आहे आणि माझ्या डोळ्यांच्या वर असं लावणार आहे. ठीक आहे, आणि छान असं बोटानेच त्याला ब्लेंड करणार आहे. इकडे पण लावून घेते, थोडंसं लावायचं आहे आणि फिंगरच्याच हेल्पने छान असं ब्लेंड करायचं आहे. ठीक आहे, बघा छान दिसतं. आता थोडासा हायलायटर कलर घेणार आहे आणि फक्त जी आपली आयलिड आहे त्याच्या सेंटरला आपल्याला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, आणि छान असं तिथे ब्लेंड पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फक्त एका मिनिटामध्ये तुमच्या डोळ्यांचा makeup करू शकता, अजिबात जास्त वेळ लागणार नाही. आणि जेव्हा आपण हाताने कोणतंही काम करतो ना तेव्हा ते पटापट होतं. ठीक आहे, इथे ब्रश किंवा ब्युटी ब्लेंडरची सुद्धा तुम्हाला गरज लागणार नाही.
बघू शकता सुंदर दिसतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही फक्त एक एक दोन मिनटात फक्त तुमचा जो आयशॅडो आहे करू शकता, ब्लश अप्लाय करू शकता, हायलायटर अप्लाय करू शकता. ठीक आहे, जास्तीचं मी काहीच अप्लाय केलं नाही आहे, तरी पण किती सुंदर दिसतो माझा बेस makeup. ठीक आहे Friends, फेस makeup आपला कंप्लीट झालेला आहे. तुम्ही बघितलंच, फक्त दोन मिनटात मी माझा फेस makeup कंप्लीट केलेला आहे. यानंतर आता आपला आपण चौथा प्रोडक्ट यूज करणार आहोत आणि तो आहे काजळ. तर मी इथे काजळसाठी स्टुए कुकीचा हा पॅडस काजळ घेतलेला आहे आणि हा माझा ऑल टाईम फेवरेट काजळ आहे. आता हा काजळ का मी यूज करणार आहे, जर तुमच्या डोळ्यां डोळ्यांमधून खूप पाणी येत असेल काजळ वगैरे लावल्यानंतर, तर हा जो काजळ आहे ना तो अजिबात तुमच्या डोळ्यांतून निघणार नाही. तर काजळ असं निवडा की जेणेकरून तुमच्या डोळ्यातून पाणी जरी आलं तरी तो काजळ खाली उतरणार नाही. ठीक आहे, कारण गौरी गणपती म्हटलं ना आपला पूर्ण दिवसाचा makeup असतो, makeup आपला उतरला नाही पाहिजे, त्यामुळे काजलसाठी तुम्ही वॉटरप्रूफ काजळ जो आहे तो वापरू शकता. ठीक आहे, तर इथे मी स्टुए कुकीचा घेतला आहे, तुमच्याकडे जो पण काजळ असेल तो तुम्ही वापरू शकता. छान असं मी काजल अप्लाय करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता माझे डोळे किती अट्रॅक्टिव्ह दिसतात. जर Friends तुमच्याकडे वेळ असेल, वेळेअभावी आपण जास्त प्रोडक्ट वापरून makeup नाही करू शकत, ठीक आहे, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही लायनर लावू शकता, तुम्ही मस्कारा लावू शकता, छान अशा ॲब्रो फील करा. आता माझ्या ॲब्रो जाड आहेत त्यामुळे फील केला नाही तरी चालेल, पण जर पातळ असतील तर ॲब्रो फील करा. ठीक आहे, तुमच्याकडे छान असं वेल असेल तर तुम्ही भरपूर makeup करू शकता. पण Friends आता आपल्याकडे फक्त पाच मिनटं आहेत आणि पाच मिनटात आपण हा makeup केलेला आहे, तरी हा makeup किती सुंदर दिसतो तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता आपला पाचवा प्रोडक्ट आहे आणि ती म्हणजेच लिपस्टिक. आपण आता लास्ट प्रोडक्ट वापरून हा makeup कंप्लीट करणार आहोत. तर लिपस्टिकसाठी मी इथे माय ग्लॅमचा हा लिपस्टिक आहे, ब्राऊन कलर शेड आहे, तो यूज करणार आहोत. ठीक आहे, तर Friends, ही आहे आपली आजची व्हिडिओ. अशा प्रकारे तुम्ही या गणेश चतुर्थीसाठी फक्त पाच मिनिटात हा makeup क्रिएट करू शकता. आणि खरं बोलायचं ना तर मला पण विश्वास नाही बसत की मी फक्त पाच मिनिटात हा makeup केलेला आहे आणि तेही फक्त पाच प्रोडक्ट वापरून. I don't believe that की कारण हा जो makeup आहे ना इतकं सुंदर टर्नआउट झालेला आहे. makeup केल्यानंतर मी माझी जी महाराष्ट्रीयन आपली रेग्युलर ज्वेलरी असते ती वेअर केली आहे, जसे की आपली मराठमोळा साज, नथ घातली आहे, चंद्रकोर बिंदी, हातात ग्रीन बँगल्स आणि मोत्याचा एक हार आणि फक्त मंगळसूत्र घातलेला आहे. तरी हा makeup इतका खुलून आलेला आहे, इतका सुंदर दिसतो. तर Friends, या चतुर्थीसाठी, या गणेश चतुर्थीसाठी तुम्ही हा makeup नक्की ट्राय करा. तुम्हाला पण हा makeup इतका सुंदर दिसेल. तुम्हाला हा makeup कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. अ, तुमचे काय अदर टॉपिक असतील ना तेही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.